हे ठिकाण वाशिम ते मालेगाव रोडवर धार फाट्याजवळ आहे. येथे एक वृद्धाश्रम आहे आणि अशा पद्धतीची एक मूर्तीसुद्धा महादेवाची इथं या कुटीच्या वर विराजमान आहे. हे एक वैशिष्ट्य. खाली कुटी आणि वर ही मूर्ती विराजमान. आता आपण थोडेसे पलीकडे जाऊ. तिथे असंच एक महादेवाचं अगदी डोंगराच्या कपारीत कोरल्यासारखं एक मंदिर दिसते. भोवताली जो डोंगर होता तो पूर्णपणे कोरला. खरं म्हणजे ही इथली ही खदान आहे, गिट्टी खदान, पण त्याचा कलात्मक उपयोग या गिट्टी खदानच्या मालकाने केलेला आहे. वर एक झाड आहे, तिथपर्यंत जायला पायऱ्यासुद्धा आहेत आणि भोवतालून त्याच्या भिंतसुद्धा उभारलेली आहे. पाठीमागे तलाव आहे. अर्थात हे सगळं खोदकाम केल्यानंतर तयार झालेला तलाव आहे, त्याला पण पाणी आहे. वरीकडे हा वृद्धाश्रम दिसतो. आणि हे मंदिर भोवतालचा पहाड कोरला आणि अगदी अतिशय कल्पकतेने हे मंदिर उभारलेलं आहे. दगडी विटांचं हे बांधकाम आहे. मंदिरात जाऊन पाहू. चालते याला. इथे विशाल अशी पिंड आहे. सभोवताली सगळं डोंगर पोखरून गुहेसारखं केलेलं आहे. वरचं छत सुद्धा तशाच पद्धतीचं आहे. अत्यंत रमणीय असं हे ठिकाण वाटते.
कापूर का त्या थैलीत.